आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. राज्य शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्र शासनाचा आर्थिक लाभ देणारा एक महत्त्वाचा शासन आदेश आज निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशामुळे निश्चितच राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. काय तो संपूर्ण शासन आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातला आहे, ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे आणि सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळत असलेल्या ग्रॅज्युटीची मर्यादा 14 लाखावरून 20 लाख एवढी करण्यात यावी अशी मागणी सरकारी कर्मचारी करत होते. अखेर त्याच संदर्भातला निर्णय राज्य शासनानं घेतला आणि 10 ऑक्टोबर 2024 नंतर जे सेवानिवृत्त होणारे जिल्हा परिषदेअंतर्गत मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान आता 14 लाखावरून 20 लाख एवढा करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, आता त्यांना सुद्धा आता सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचा 20 लाख रुपयांचा लाभ आता त्यांना सुद्धा दिला जाणार आहे. असा हा महत्त्वाचा निर्णय 11 मार्च 2025 म्हणजे आज निर्गमित झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून ही मागणी होत होती, केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे 20 लाख ग्रॅज्युटीची मर्यादा व्हावी आणि त्या संदर्भातला निर्णय आता राज्य शासनानं घेतल्यानंतर राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांची सुद्धा मागणी होती, त्यांना सुद्धा ग्रॅज्युटीची जी मर्यादा आहे ती 14 लाखावरून 20 लाख व्हावी अशी त्यांची मागणी होती. अखेर त्या संदर्भातला निर्णय राज्य शासनानं घेतल्यानंतर आज या संदर्भातला हा महत्त्वाचा आदेश निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशानुसार 10 ऑक्टोबर 2024चा जो वित्त विभागाचा शासन आदेश आहे त्यामधल्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनेनुसार आता यापुढे सेवानिवृत्त होणाऱ्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना आता 20 लाख ग्रॅज्युटीचा फायदा आता सरळ मिळणार आहे. असा हा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनानं घेतलेला आहे. निश्चितच या आदेशामुळे राज्यातील हजारो लाखो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.